नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नि नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, नावांचे राव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रातराणीचा सुगंध त्यात मंद वारा, रावांच्या नावाचा भरला हिरवा चुडा. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. डाळिंब ठेवले फोडून, संत्रीची काढली साल, रावांच्या नावाचे कुंकू लावते लाल.